चला गया. Pakistan ने हम पर हमला बोल दिया और हमारे मंत्री जी अमेरिका गए और रोने लगे कि हमको मार के चला गया, बचाओ बचाओ. ये कोई तरीका होता है क्या?
हे नाही गेलेत का अमेरिकेला? अठ्ठेचाळीस तास चर्चा झाल्यात.
पड़ोसी मार के चला जाओ और अमेरिका जाते हो? अरे Pakistan जाओ ना. Pakistan हमको
मित्रमैत्रिणींनो नमस्कार. भारत आणि Pakistan यांच्या दरम्यान गेल्या चार पाच दिवसापासून जे काही युद्धजन्य परिस्थिती झालेली होती त्याच्यावर सीज फायर म्हणजे शस्त्रसंधी झालेली आहे. म्हणजे युद्धविराम ज्याला आपण म्हणूया तो झालेला आहे. अर्थात तो झाल्याच्या नंतर तीन तासातच पाकिस्तानी आर्मीने त्याच्या नियमाचं उल्लंघन केलं आणि परत एकदा आक्रमण केलं. त्यांनी आक्रमण केलेलं असलं तरी सीज फायर झालेला आहे. म्हणजे इथून पुढे आता एक दोन्ही देश एकमेकांवर काहीही सोडणार नाही. Pakistan ने सोडलं, त्याचं उल्लंघन केलं, त्याची शिक्षा Pakistan ला भोगावी लागेल. त्यांच्यावर काहीतरी निर्बंध येतील नक्कीच. आणि पाकिस्तानी आर्मी खरोखर ट्रस्टवर्दी नाही आहे, विश्वासच नाही ठेवता येत त्यांच्यावर. ते येडे लोक आहेत सगळेच्या सगळे. पण आता ही जी शस्त्रसंधी झालेली आहे आणि ती अमेरिकेच्या मदतीने, Trumpच्या मदतीने, Trumpच्या मध्यस्थीने झालेली आहे. आणि इथून पुढे पण भारत आणि Pakistan यांच्यामध्ये Trump बोलणार आहे अशा प्रकारचं ट्विट स्वतः Trumpनी केलेलं आहे. आणि ही गोष्ट या देशासाठी सगळ्यात जास्त घातक ठरणार आहे. ती कशी घातक ठरणार आहे हेच मी आज तुमच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्याला माहिती आहे की बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला पहलगाममध्ये चार आतंक्यांनी गोळीबार केला, धर्म विचारून गोळीबार केला. त्याच्यापैकी सत्तावीस लोक आपल्या देशामधले मारले गेले. त्यामुळे भारताने Pakistan वर ऑपरेशन सिंदूर नावाने एक ऑपरेशन चालवलं आणि त्या अंतर्गत तिथले दहशती तळ जे होते ते संपवले, याची माहिती आपल्याकडे आली. त्याच्यानंतर Pakistan ने काही सोडलं, त्याच्यानंतर आपण ते अडवण्याचं काम केलं आणि याच्यामध्ये भारतीय नागरिक सोळा सतरा भारतीय नागरिक सीमेवरचे गेलेले आहे. जवान तर अजून काही गेलेले आहेत ज्याचे अजून अधिकृत आकडा या सरकारने दिलेला नाहीये. खरं तर तो द्यायला पाहिजे, जे जसं झालं तसं. तो दिलेला नसला तरी ते सत्तावीस गेले पहलगाममध्ये आणि त्याच्यानंतर ह्या कालच्या चार पाच दिवसामध्ये जे आहेत ते अजून गेले. आणि हे झालं आणि युद्धविराम केलं. इकडे तर हे स्वतः सांगत होते छाती ताणून ताणून की आम्ही Pakistan च भारतामध्ये मिळवणार आहोत. यांचे अंधभक्त जे जे मला भेटत होते ते काय म्हणत होते, हा युद्ध करून टाकायला पाहिजे आणि Pakistan आपल्याकडे घेऊन टाकायला पाहिजे. म्हणजे हे यांना युद्ध करणं म्हणजे खेळभांड्यातला खेळ वाटतो की हा मी त्याच्या भागामध्ये जातो, मी तेवढी जागा माझ्याकडे करतो. हे असं खेळभांड्यातले खेळ नाही आहे. Pakistan हा एक वेगळा देश, मोठा देश आहे. Pakistan ऑक्युपाईड काश्मीर सुद्धा आम्ही घेणार आम्ही घेणार हे सतत बोलत राहिले. जसं की योगी हा आत्ताच इलेक्शनच्या आधी जेव्हा प्रचार करत होता तेव्हा म्हणे Modi जी जर का आले ना, पंतप्रधान झाले ना, तर सहा महिन्याच्या आतच पीओके आपल्याकडे राहील.
Modi जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनने दीजिए।
बघा काय म्हणतायत ते.
अगले छह महीने के अंदर आप देखेंगे कि पाक अधिकृत कश्मीर भी भारत का हिस्सा हुआ।
बघितलं काय म्हणतायत योगी. बरं आलं का पीओके?
आता सुद्धा जे काही केलं, एवढं मोठं जे गवगवा केला, त्याच्यातली एवढी इंच जमीन तरी घेतली आहे का यांनी? नुसत्या बाता. बरं, जेव्हा तीनशे सत्तर हटवलं होतं तेव्हा आपले गृहमंत्री अमित शाह काय म्हणाले होते पहा,
एग्रेसिव हूँ कि जम्मू एंड कश्मीर के पीओके को आप भारत का हिस्सा नहीं मानते हो क्या? एग्रेसिव ना हो, जान दे देंगे इसके लिए. क्या बात कर रहे हो आप? एग्रेसिव होने की क्या बात कर रहे हो?
जान दे देंगे इसके लिए असं म्हणत होते आपले हे. आणि जान द्यायला जाणारे, जान द्यायचं तर सोडूनच द्या. जेव्हा भारत आणि Pakistan मध्ये हे जे काही चाललेलं आहे त्याच्यासाठी तुम्ही अमेरिकेला गेलात, तर Trump ला सांगावं लागलं. बरं, सीज फायर झालं आणि आपल्याकडे बातम्या काय गोदी मीडियावर चाललेल्या आहे की हां आपण आता थांबवलेलं आहे. हे कोणी डिक्लेअर केलं? पण हे जर का आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी डिक्लेअर केलं असतं तर देशाचा मान राहिला असता. देशाच्या मानाची इथे गोष्ट आहे. आणि काय तर हे लोक गेले अमेरिकेला आणि अमेरिकेला मध्ये अठ्ठेचाळीस तास त्यांनी चर्चा केली. हे ट्विट बघा, म्हणजे जेव्हा Trump चे ट्विट आलं, अमेरिकेच्या त्या मिनिस्ट्रीशी संबंधित लोकांचा अधिकृत अधिकाऱ्यांचे ट्विट आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही अशी अठ्ठेचाळीस तास चर्चा केली भारत आणि Pakistan च्या प्रतिनिधींसोबत आणि त्यानंतर आम्ही या निर्णयावर आलेलो आहे की आता या दोघांनी युद्ध थांबवावं. हे अमेरिका सांगतोय. कोण आलाय अमेरिका? दोन देशाच्या भारत आणि Pakistan यांच्यामध्ये बोलणारा. इतर वेळी बाकी गोष्टीमध्ये तर त्यांना नाक खुपसायचं असतं मोठी इकॉनॉमी म्हणून, पण आता भारत आणि Pakistan च्या दरम्यान खुपसायचं नव्हतं. कारण की एकोणीसशे एकाहत्तरला जेव्हा युद्ध झालं होतं, भारत आणि Pakistan चं युद्ध, बांगलादेश वेगळा झाला होता, बांगलादेश वेगळा केला होता. इंदिरा गांधींचा त्याच्यामध्ये खूप मोठा हात होता, इंदिरा गांधींचा रोल होता आणि त्या युद्धाच्या वेळेला सुद्धा अमेरिकामध्ये पडला होता. पण इंदिरा गांधी यांनी सांगितलं की अमेरिकामध्ये पडत असेल तरी आम्ही जे करणं आत्ता गरजेचं ते आम्ही करणारच, कारण की त्यावेळेला ते बांगलादेश वेगळा करणं खूप गरजेचं होतं, कारण Pakistan त्यांच्यावर खूप जास्त अत्याचार करत होता. बांगलादेश वेगळा झाला, Pakistan नी सॉरी Pakistan ला अमेरिकेची खूप मदत मिळाली. त्यांनी सगळ्यात मोठं आरमार त्यांचं पाठवलं होतं भारताच्या विरोधात लढण्यासाठी. तेव्हा भारत इकॉनॉमिकली तर फार काही नव्हता, पण तरीही इंदिरा गांधी रेटल्या नाही आणि ते म्हटलं बेडा सातवा हो या सत्तरवा, हम पीछे नहीं हटेंगे. त्या रिचर्ड निक्सनला सुद्धा अमेरिकेच्या प्रेसिडेंटला घाम फोडला होता इंदिरा गांधी यांनी. आणि आज काय, चार पाच दिवस तुम्ही काहीतरी करताय आणि नंतर लगेचच अमेरिकेला डिक्लेअर करावं लागतं की आम्ही हे करतोय. बरं, हे फक्त डिक्लेअर नाही करत की युद्धविराम सीज फायर करा. Trump चं ट्विट आहे, Trump म्हणतो ट्विटमध्ये की ह्या दोन्ही देशाच्या लोकांशी आमची चर्चा झाली आणि त्याच्यानंतर तो फोकस ह्याच्यावर करतोय की एक हजार वर्षाचा जे काही काश्मीरचा मुद्दा आहे तो मुद्दा आता आपण हे करून टाकणार आहोत, त्याच्यावर मार्ग काढणार आहोत. काय म्हणतात बघा Trump. हम्म Trump चं हे ट्विट तुम्हाला इथे दिसत असेल. I am very proud of the strong and unwaveringly powerful leadership of India and Pakistan. इथं Trump यांनी पॉवरफुल भारत आणि Pakistan च्या दोघांच्याही प्रेसिडेंटला म्हणलेलं आहे, पंतप्रधानांना म्हटलेलं आहे. म्हणजे इथं काय फक्त मोदींची तारीफ केलेली नाही. जे Modi स्वतःला विश्वगुरू समजतात, इथं काय चाललंय बघा तुम्ही. आणि मग तो Trump म्हणतो की बघा खालच्या ओळीमध्ये सगळ्यात खाली खालतून तिसरी वेळ ओळ जी आहे, I will work with both of you, मी तुमच्या दोघांसोबत भारत आणि Pakistan सोबत काम करेन, to see if after thousand years, एक हजार वर्षाचा जो काय काश्मीरचा प्रॉब्लेम आहे, खरं तर हा पण त्या अंधभक्तांसारखा किंवा मोदीसारखा असा फुगवून फुगवून सांगणार आहे, ज्याला इतिहासाचं ज्ञान नाही तोच एवढं फक्त ज्ञान हे करू शकतो. एक हजार वर्षाचा तू सांगतोय. तुमच्या अमेरिकेचा सुद्धा जेव्हा जन्म नव्हता झाला ना, आत्ता चारशे वर्षापूर्वी म्हणजे सतराशे शहात्तरला अमेरिकेचं स्वातंत्र्य स्वातंत्र्य झालेला अमेरिका, आणि एक हजार वर्षाच्या गोष्टी करून राहिला हा. ठीक आहे, एक हजार वर्ष म्हणजे किती माहिती आहे का? एकोणीसशे पण नाही, एक हजार पंचवीस तुम्ही समजा. आता दोन हजार पंचवीस आहे की नाही, म्हणजे एक हजार पंचवीस या काळामध्ये जेव्हा ज्ञानेश्वर पण जन्मले नव्हते, जेव्हा तुकाराम पण जन्मले नव्हते, जेव्हा कुणीही नव्हतं, म्हणजे फार कमी लोक, तेव्हापासूनचा प्रश्न आहे म्हणे हा काश्मीरचा. म्हणजे हिस्ट्रीचं किती ज्ञान आहे याला पहिले बघा. बरं दुसरं, हा काय म्हणतो, मी त्याच्यामध्ये काम करेन. हा एवढा येडा Trump, तू अमेरिकेचा प्रेसिडेंट जरी झाला तरी येडाच आहे तो. तिथले लोकच म्हणतायत, तीन महिन्यातच लोक सुद्धा त्याच्या विरोधात आले होते म्हणून. तर हा म्हणतोय की मी सोल्युशन काढायचा प्रयत्न करेन. म्हणजे आता काय, तर हे आपले भारताचे विश्वगुरू आणि Pakistan चा पंतप्रधान हे दोघं जण बसतील आणि सगळ्यात मोठी खुर्ची कोणी कोणाची राहील? अमेरिकेची. सेंटरला राहील अमेरिका, दोन्ही बाजूनी हे राहतील. आणि मग जो काही निर्णय होईल त्याच्यावर सही कोण करेल? Trump सही करेल. याच्यासाठी आपण करत होतो का? एकोणीसशे एकाहत्तरला जेव्हा आपलं युद्ध झालं होतं आणि त्याच्या आधी तेव्हा आपण शिमला करार केला होता, त्याच्यावर सह्या झाल्या होत्या दोन्ही देशांच्या. आणि याच्यामध्ये आपण हे ठरवलं होतं की जेव्हा भारत आणि Pakistan चा मुद्दा येईल किंवा Pakistan ऑक्युपाईड काश्मीरचा मुद्दा येईल तेव्हा आपण तिसऱ्या कोणत्याही देशाला मध्ये करणार नाही, आपण दोघं जण मिळून ठरवू जे काय करायचं ते. हे ठरलेलं होतं. आता पाकी अमेरिकेला का यावं लागलं, का यांनी भारताच्या लोकांनी सुद्धा, भारताच्या पंतप्रधानांनी सुद्धा हे का लव केलं असेल, हे कळायला मार्ग नाही आहे. आणि हे जर कळत नसेल, अधिकृतरित्या हे सांगू शकत नसतील, याचा अर्थ अमेरिकेमध्ये जे अदानीच्या विरोधामध्ये केस चाललेली होती भ्रष्टाचाराची, त्या केसच्या संदर्भात अदानीने काहीतरी रिक्वेस्ट केलेली असणार आहे अमेरिकेला की बाबा ही केस प्लीज निस्तारा. आणि अमेरिकेने त्याच्या बदल्यात हे म्हटलं असेल की हा मग तुमच्या दोघांचं भांडण सोडवण्यासाठी मला तुम्ही जज करा, मला मोठं करा, मला विश्वगुरू करा, लोकांना हे कळलं पाहिजे की हा मी हे सोडवतोय.
त्या अदानीसाठी मी म्हणत होते की हा माणूस देशाचा पंतप्रधान देशाचं काहीही कॉम्प्रोमाइज करेल. आज देशाचं आपलं सार्वभौमत्व कॉम्प्रोमाइज केलेलं आहे, देशाला झुकवलेलं आहे. काहीही गरज नव्हती Trump नी मध्ये पडायचं. तो काही यू एन नाही आहे, युनायटेड नेशन्स जी जगभरातल्या सगळ्या देशांची मिळून एक संघटना आहे, त्यांचं नाही ऐकत आहे आपण, आपण Trump चं ऐकणार आहोत. ऐकलंय म्हणजे सीज फायर केलंय हे जेव्हा Trump च्या लोकांना ट्विट करून सांगितलं तेव्हा जगाला कळलं की ओके ह्यांनी सुरू केलंय, मध्यस्थी केली. नाही तर आपल्याकडचे जे मंत्री आहेत ना जयशंकर वगैरे, आपण असं आपल्यात आता असं ठरलेलं आहे, कसं ठरलं, कोणी ठरवलं, कधी ठरवलं, कधी मीटिंग झाली, कुठे मीटिंग झाली, हे काहीच सांगितलं नाही. डायरेक्ट सांगितलं की सीज फायर झालेलं आहे. हे जेव्हा Trump नी सांगितलं, Trump चे हे सांगायला लागले तेव्हा लगा लोकांना कळलं आणि आपल्याला कळलं की ओके हे तर Trump नी केलेलं आहे आणि हे क्रेडिट घेऊन राहिले की नरेंद्र Modi यांच्याच इच्छेने ते झालेलं आहे. इतकं खोटं, म्हणजे इतकी लाज आणली यांनी देशाला. खरं सांगायचं, हे जे काही चाललेलं होतं याच्यामध्ये कुठेही चायना भारताच्या सोबत नाहीये. चायनाने उघडपणे हे सांगितलं की आम्ही Pakistan सोबत आहोत, उघडपणे सांगितलंय. Pakistan सोबत ते सगळे जे इस्लामिक कंट्रीज आहेत, इराण, इराक, सौदी अरेबिया, ज्यांच्याकडून आपण तेल आणतो, पेट्रोल आणतो, डिझेल आणतो, त्या सगळ्यांनी सांगितलं की आम्ही Pakistan च्या सोबत आहोत. जर काही इतका एवढा मोठा देश भारत जिथून सगळं आणतोय, त्यांना सुद्धा भारताची गरज नाही, त्यांना सुद्धा भारताच्या ग्राहकांची गरज नाही असं दिसलं आणि ते Pakistan च्या सोबत उभे राहिले. एका देशाचं नाव सांगा की जो भारताच्या सोबत उभा राहिला या काळामध्ये, की त्यांनी उघडपणे सांगितलं. एकही देश नाही आहे की ज्यांनी हे उघडपणे सांगितलं की यांच्यामध्ये जर का काही झालं तर आम्ही भारताच्या बाजूने आहोत. ना Trump नी सांगितलं, Trump पण म्हटला की जे काय करायचं तुम्ही दोघं जण करा, पण हे करू नका. तर हे जे काही आहे, लोक म्हणतात ना रशिया आपल्यासोबत आहे, कुठे गेले रशियाने डिक्लेअर केलं आम्ही तुमच्यासोबत आहोत, करायला पाहिजे होतं, नाही केलं. ऑलरेडी रशिया त्यांच्या त्यांच्या रशिया युक्रेनच्या युद्धामध्ये लढलेला आहे आणि त्यामुळे येस युद्धविरामच व्हायला पाहिजे होतं, कारण की आपल्याकडचेही लोक युद्ध तर ते सुरूच नव्हतं झालं खरं म्हणजे. पण ही जी शस्त्रसंधी झालेली, हे जे ठरवलं की आता कोणीच कोणावर आक्रमण करायचं नाही, हे जे काही आपण ठरवलंय त्याच्या हे बरं झालं, कारण की खूप लोकांचे आपले जीव चालले होते, आपले जवान शहीद होत होते. महाराष्ट्रातले दोन तीन जवान तुम्ही पाहिलं असेल की ते बिचारे गेले, त्याच्यामुळे अग्निवीर गेले, त्याच्यामध्ये किती जवान गेलेले आहेत. आणि हे होत राहिलं असतं जर का हे सुरू राहिलं असतं तर. आणि ते चार लोक आतंकवादी पहलगाममधले ते नसतेच मिळाले, मिळालेच नाहीये. म्हणजे ते मिळाले असते तर आपण म्हणलं असतं की हा काहीतरी पॉईंट होता हे करण्यामध्ये, ते नाही मिळाले ना अजून. आणि हे सांगतात की सव्वीस अकरा जेव्हा झालं तेव्हा भारताने Pakistan वर आक्रमण का नाही केलं. सव्वीस अकरा ज्यांनी केलं त्या पकडलं ना, सगळ्यांना तर मारून टाकलं, तिथे एक जिवंत ठेवला राहिला होता तो कसा, त्याला पकडलं, कारण की तो कुठून आला, कसा आला, त्याची काय माइंडसेट होता हे पाहायचं होतं. आणि त्याला शिक्षा दिली, फाशीची शिक्षा झाली. त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट, त्याच्या पण आरोपींना फाशीची शिक्षा झाली.
साखळी बॉम्बस्फोट जो झाला त्याच्यातल्या आरोपींना शिक्षा झालेली आहे. आणि हे काय सांगतात की काँग्रेसच्या काळामध्ये जेव्हा आतंकी हमले झाले तेव्हा शिक्षा झाली नाही, शिक्षा झालेली आहे. आणि एअर स्ट्राईक पण पा मनमोहन सिंग असताना झालेले आहेत, फक्त एवढा गवगवा केला नाही. आणि मीडिया तर यांच्या बाजूने नव्हता, त्याच्यामुळे मीडियाने पण भ ना थयथयाट केला नाही. आणि आज ह्यांनी जे काय केलंय हे खरं तर जे काय सुरुवात झाली सात मेला भारतीय आर्मीची, ती जे काही आहे ते सगळं क्रेडिट त्यांचं आहे, ठीक आहे. आणि सरकारचं येस नक्कीच आहे, सरकारने पण ते केलंय, परंतु सरकारने अजूनही हे डिक्लेअर केलेलं नाही आहे की हे चार लोक कुठे आहेत. तो इंटेलिजन्स ब्युरोचा तुमचा मूर्ख माणूस तो पण अजून सांगू शकलेला नाही आहे. काल रीलमध्ये मुंडी हलवत होते सगळेच्या सगळे. काय मुंडी हलवत होते? कुठली गुप्त बैठक होती ज्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ घेऊन जात व्हिडिओ करता? इतके कॉन्शियस असता. देशाच्या सुरक्षेचा मुद्दा होता जिथे तुम्ही इतकी महत्त्वाची चर्चा करता, इतक्या महत्त्वाच्या गोष्टीवर डिस्कस करताय. खरंच मला सांगा की भारत Pakistan यांचं युद्ध चाललेलं आहे आणि एक देशाचा प्रमुख आहे तो, त्याच्या चेहऱ्यावर म्हणजे तो किती सिरियस असतो, त्याला नसतो वेळ फोटो बिटो काढायला, त्याला असं असतं की आता काय करू शकतो आपण. आणि हे रील बनवतात तिथे, फोटो बिटो तर सोडूनच द्या. आणि त्यांच्या चेहऱ्यावरही दिसलं असतं की हा काहीतरी, तुम्ही बघा युक्रेनचा प्रेसिडेंट कधीतरी तुम्हाला त्याच्या चेहऱ्यावरून असं वाटलं की हा रिलॅक्स आहे, त्याच्या चेहऱ्यावरून कळत होतं की हा खूप खरंच ह्याच्यात आहे की आता काय करता येईल की देश वाचवता येईल, हे सगळं चाललेलं होतं. आणि आपल्याकडचे लोक एक वेगळं काहीतरी करताना दिसले. तर हे जे काय झालंय इथून पुढे जर काय जम्मू काश्मीरच्या मुद्द्यामध्ये Pakistan च्या आणि आपल्यामध्ये अमेरिका जर का आला तर हे आपल्यासाठी चांगलं नसेल, कारण की अमेरिका मग दबाव टाकेल दोन्ही देशावर काहीतरी कॉम्प्रोमाइज करायला. आणि तिसरं म्हणजे जे चायना आणि Pakistan कधीही एकत्र राहू नये ही आपली कूटनीती होती. आपलं भारतीय जर का आपण ज्याला म्हणूया विदेशी नीती जर का पाहिली, त्याच्यावरचं जे सोल्युशन होतं किंवा त्याचा सगळा फोकस याच्यावरच असायचा भारतीय विदेश नीतीचा, की चायना आणि Pakistan हे कधीही एकत्र नाही आले पाहिजे. पण हे Modi यांच्या काळामध्ये झालं, चायना आणि Pakistan एकत्र आले. आता हे दोघंही मिळून असे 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 समोर येतात आणि चायना जी की सगळ्यात मोठी इकॉनॉमी आहे, ज्यांच्याकडे मिलिटरीवर खर्च करायला खूप आहे, जे Pakistan ला मदत करणार आहेत, त्यांनी तिबेटसुद्धा असाच हस्तगीत केला. तिबेट हा वेगळा देश होता, पण ते आले पुढे. अरुणाचल प्रदेशमध्ये काही गावं वसवली त्यांनी मागच्या चार वर्षात, आणि हे पुढे पुढे येत आहे. हे भयंकर आहे, हे आपल्याला कधीही होऊ द्यायचं नव्हतं, पण ते आता झालंय. आणि नरेंद्र Modi यांनी खरोखर या देशाचं, ज्याला आपण म्हणूया, नाक घासवलेलं आहे खाली. हे कधीही व्हायला नव्हतं पाहिजे. आज लोकांना इंदिरा गांधींची आठवण होत आहे. काहीच गरज नव्हती, सीज फायर करायचा होता ना, अमेरिकेकडे जायची गरज नव्हती. सांगायचं होतं की येस, आपण थांबूया आता, चर्चा करायची होती Pakistan सोबत. हेच Modi काय भाषणं करत होते, त्यांचं भाषण तुम्हाला ऐकवते. काय म्हणत होते ते?
चला गया, Pakistan ने हम पर हमला बोल दिया और हमारे मंत्री जी अमेरिका गए और रोने लगे कि हमको मार के चला गया, बचाओ बचाओ. ये कोई तरीका होता है क्या?
हे नाही गेलेत का अमेरिकेला? अठ्ठेचाळीस तास चर्चा झाल्यात.
पड़ोसी मार के चला गया और अमेरिका जाते हो? अरे Pakistan जाओ ना, Pakistan हमको मार के चला गया.
Pakistan जाओ ना. तुम्ही काय केलं? पीओके आणणार होते ना, पीओके आणणार होते ना तुम्ही. आणि Pakistan जाओ ना म्हणून जुना व्हिडिओ त्यांचा सापडलेला आहे. आणि आज ह्यांनी काय केलंय तर अमेरिकेच्या मदतीने हे सुद्धा गेले. म्हणजे अरे रो हे रडत रडत गेले का बरं? आपल्याकडचा विरोधी पक्ष इतका मॅच्युअर आहे, राहुल गांधी हे इतके मॅच्युअर आहेत की ते कधीही असं घाणेरड्या भाषेमध्ये राजकारण नाही करणार की अमेरिकेकडे गेले, रो रडत रडत सांगितलं की काहीतरी करा आणि मग अमेरिकेनं म्हटलं हा थांबवा युद्ध आणि मग थांबवलं. खरं तर परिस्थिती ही त्यांच्यावर आली आहे, ही वेळ हे यांनी केलंय, नरेंद्र Modi यांनी. आणि हे आधी टीका करत होते काँग्रेसवर की काँग्रेस असं करते, इंदिरा गांधींनी असं नव्हतं केलं. हेच तर हे सगळं मला तुम्हाला सांगायचं होतं. याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहे मला कमेंट करून नक्की सांगा. शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. धन्यवाद.